माऊली सोट या कुटुंबाची गेल्या 6 तारखेला म्हणजे अनेक दिवस हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देत असताना 6 तारखेला त्याची प्राणज्योत मालवली. परंतु या जिल्ह्यातील अनेक नेते आहेत, त्यांनी अद्याप माऊली सोटच्या कुटुंबियाची भेट घेतली नाही आणि माऊलीवर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी कोणीही समोर आलं नाही. म्हणून आम्हाला कुठेतरी एक समाजात काम करणारे कार्यकर्ते म्हणून आज या लातूरमध्ये येऊन आम्हाला पत्रकार परिषद घ्यावी लागत आहे. खरं तर माऊली सोट या तरुणाला प्रेम प्रकरणाच्या नावाखाली अतिशय म्हणजे गावगुंडांनी इतकी जबर मारहाण करण्याचं काम केलं, ज्यामध्ये माऊलीच्या हाडाची किंवा शरीराची कुठेही जागा शिल्लक राहिली नव्हती, कुठेही हाड तुटलं नाही अशी परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामध्ये माऊलीच्या गरीब कुटुंबियांनी 25-30 लाख रुपये खर्चून माऊलीला 1.5 महिना हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देत असताना शर्तीचे प्रयत्न वाचवण्यासाठी केले, परंतु त्यामध्ये त्यांना अपयश आले. परंतु माऊलींच्या कुटुंबियांना दबाव असल्यामुळं त्या 15 ते 20 आरोपी असताना फक्त 8 आरोपीवर अद्याप गुन्हे दाखल झाले, त्यापैकी 6 आरोपी अटक आहेत. तर आमचं असं म्हणणं आहे की राहिलेले 2 आरोपी तात्काळ अटक झाले पाहिजे आणि त्याच्यानंतर यांच्या आरोपींकडून वधवून घेऊन आणखी किती आरोपी आहेत, 15 पेक्षा जास्त असणारे आरोपी, हे सर्व आरोपी अटक करण्याचं काम लवकर झालं पाहिजे आणि सर्व आरोपीवर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे, यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.